अनेक दिवसांपासून ज्या दिवसाची सगळ्यांना प्रतीक्षा होती तो दिवस म्हणजे नगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्या नगराध्यक्ष पदांचे आरक्षण सोडत केव्हा जाहीर होणार याच्याकडे सगळ्यांचेच डोळे लागलेले होते आणि अखेर आज तो दिवस उजाडलेला आहे. आज सकाळीच नगरविकास खात्याच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये नगरपंचायती आणि नगरपालिका यांच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. 247 नगरपालिका आपल्या राज्यामध्ये आहेत आणि एकूण 147 नगरपंचायती आहेत. या सगळ्यांच्यासाठीची आरक्षण सोडत आज जाहीर झाली. याच्यामध्ये खुला प्रवर्ग, खुला प्रवर्गामध्ये महिलांसाठी राखीव असेल, SC, SCमध्ये महिलांसाठी राखीव असेल, OBC, OBCमध्ये महिलांसाठी राखीव असेल आणि ST आणि STमध्ये महिलांसाठी राखीव, अशा एकूण सर्व आरक्षण सोडती जाहीर झालेल्या आहेत. आणि त्याच्यामधून जर आपण पाहिलं तर सगळ्याधिक जास्त ठिकाणी या महिला नगराध्यक्षपदी विराजमान होणार ही गोष्ट देखील आता बऱ्यापैकी म्हणजे चित्र क्लिअर झालेलं आहे. एकंदरीत राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये किमान नगरपरिषदा आणि नगरपालिकांच्या ठिकाणी, नगरपंचायतीच्या ठिकाणी महिला राज असेल हे चित्र आता आरक्षण सोडतीनंतर जाहीर झालेलं आहे. आपण आता मावळकडे येऊयात की मावळमध्ये नेमकी काय परिस्थिती झालेली आहे. मावळमध्ये एकूण 4 स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ज्याच्यामध्ये लोणावळा नगर परिषद ही सर्वात जुनी नगर परिषद आहे, त्याच्यासोबत तळेगाव नगर परिषद या 2 प्रमुख नगर परिषदा आहेत, त्या ठिकाणचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यासोबतच वडगाव नगरपंचायत ही 2018 साली स्थापन झालेली नगरपंचायत आहे, तिचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. आणि याच्यानंतर जी देहू नगरपंचायत आहे तिचं देखील आरक्षण नगराध्यक्षपदाचं जाहीर झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चारही ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून म्हणजे वेगवेगळ्या कास्टच्या लोकांनी तयारी केली होती, कारण नेमकं आरक्षण काय पडेल याचा अंदाज कोणालाच नव्हता आणि ज्यांना खूप क्लोजली अंदाज होता की हे आरक्षण असंच पडेल त्या लोकांनी देखील ती तयारी केली होती. साधारणतः सर्वात जास्त चुरस जी होती ती होती फक्त तळेगाव, वडगाव आणि लोणावळा या ठिकाणी, कारण देहू नगरपंचायती आता वर्किंगमध्ये आहे अजून देखील, त्यामुळे तिथे इतकी चुरस नव्हती. मात्र या 3 ठिकाणच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथं सगळ्यात जास्त नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार देखील होते, त्यामुळे आरक्षण नेमकं कुणाचं पडणार याच्याकडे देखील सगळ्याच त्या ठिकाणच्या नागरिकांचे लक्ष लागलेले होते. आता आपण सगळ्यात पहिलं बघूया की लोणावळा नगर परिषदेमध्ये काय झालेलं आहे. लोणावळा नगर परिषदेमध्ये SC प्रवर्गाचं आरक्षण पडलेलं आहे. SC म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गाचं आरक्षण पडलेलं आहे. SC प्रवर्ग म्हणजे फक्त SC मध्ये महिलाही किंवा पुरुषही या दोन्हीही या ठिकाणी महिला किंवा पुरुष SC मधला कोणीही अर्ज भरू शकतो. याचा अर्थ पुरुषच अर्ज भरतील असं काही नाहीये. लोणावळा नगर परिषदेमध्ये आता SC कॅटेगरीमध्ये असणारे जे कोणी नागरिक असतील किंवा जे इच्छुक असतील, महिला असेल किंवा पुरुष असतील, ते तिथं अर्ज भरू शकतात आणि ती जागा SC प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. त्याच्यानंतर तळेगाव नगरपरिषद, सर्वात जास्त चुरस असलेलं, सर्वात जास्त चर्चा होणारं, सगळ्यात मोठं मावळ तालुक्यातलं शहर म्हणजे तळेगाव नगरपरिषद. या नगरपरिषदेची नवीन इमारत देखील आता आकारास येते, ज्याचं उद्घाटन लवकरच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. या नगरपरिषदेवरती कुणाची सत्ता असणार किंवा या नगरपरिषदेवरती कुणाचं वर्चस्व येणार हा भविष्यातील भाग झाला. मात्र या नगरपरिषदेवरती सत्ता ज्या नगराध्यक्षाच्या हातात राहणार आहे तो कोण असेल, महिला असेल की पुरुष असेल किंवा तो कुठल्या कॅटेगरीतला असेल. आणि एकूणच खूप साऱ्या लोकांनी त्यासाठी तयारी केली होती, पण एक अटकळ बांधली जात होती की कदाचित ओपनसाठी ती जागा असेल, परंतु मग ओपन येत आहे की मग ओपन महिला येत आहे याच्यासाठी मात्र जरा सगळ्यांनीच देव पाण्यात ठेवले होते किंवा इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले होते. आणि अपेक्षेनुसार तळेगाव दाभाडे नगरपरिषद ही ची नगराध्यक्षपदाची जागा ही ओपनसाठी आलेली आहे. याचा अर्थ कुठल्याही कास्टचा महिला पुरुष कोणीही जो तळेगाव नगर परिषदेचा मतदार आहे तो त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरू शकतो. सगळ्यांनाच माहिती की पुरुषांना कुठलंही आरक्षण नसतं, त्यामुळं ओपन पुरुष असं कुठलंही कॅटेगरी नाही आहे, ओपनची जागा आहे आणि त्या ठिकाणी महिला असेल किंवा पुरुष असेल कोणीही आणि कुठल्याही कॅटेगरीचा व्यक्ती त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आपली दावेदारी दाखवू शकतो किंवा तो उमेदवारी अर्ज भरू शकतो. मी तर असं म्हणेल की आता ओपनची जागा आल्यामुळं जी चुरस होती ती चुरस अजून वाढलेली आहे. अनेक उमेदवार, अनेक दावेदार, अनेक इच्छुक आता आजच्या आरक्षण सोडतीनंतर समोर येऊ शकतात. त्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. त्यानंतर वडगाव नगरपंचायत, 2018 साली वडगाव नगरपंचायतीची स्थापना झाली होती. सगळ्यात पहिलं नगराध्यक्षपद लोकनियुक्त नगराध्यक्षपद झाल्यानंतर आता मागच्या 2 वर्षापासून, 1.5 वर्षापासून हे नगराध्यक्षपद रिकामं होतं आणि तिथं CEOच्या माध्यमातून कार्यभार पाहिला जात होता. वडगाव नगरपंचायतीच्या वरती कोण नगराध्यक्ष असणार किंवा ते जागा कुणाला आरक्षित राहणार याची पण खूप चर्चा होत होती. अनेकांना असा अंदाज होता की गेल्या वेळेस ओपनसाठी होती तर कदाचित यावेळेस ओपन महिला येईल किंवा ओपन OBC येईल, OBC महिला येईल, अनेक अंदाज बांधले जात होते आणि त्या अनुषंगाने अनेक लोकांनी त्यासाठी तयारी देखील केली होती. मात्र वडगावमध्ये देखील आता ओपन महिला म्हणजे कुठल्याही कॅटेगरीतली परंतु महिलाच त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरू शकते. म्हणजे पुरुष नगराध्यक्ष होऊन गेल्यानंतर या ठिकाणी ओपन महिला म्हणजे कुठल्याही कास्टची SC, ST, OBC किंवा आता ओपन म्हणजे या कॅटेगरीच्या व्यतिरिक्त जे कोणी असेल त्या कुठल्याही कॅटेगरीतली महिला ही त्या ठिकाणी ओपनमध्ये अर्ज भरू शकते.
त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी, कारण ती जागा ओपन महिला म्हणजे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ओपन याचा अर्थ ओपन टू ऑल, सगळ्यांसाठी ते ओपन आहे. फक्त मग पुरुष की महिला हाच भाग राहतो. जर ओपन असेल, जसं की तळेगावचं ओपन झालेलं आहे, तर तळेगावमध्ये कुणीही फॉर्म भरू शकतंय. तळेगावमध्ये कुठल्याही कॅटेगरीचा महिला पुरुष कुणीही फॉर्म भरू शकतंय. वडगावमध्ये मात्र महिला कुठल्याही फॉर्म भरू शकतात, पुरुषांना ती जागा आरक्षित नाहीये, पण महिला कुठलाही फॉर्म भरू शकतात. त्यामुळे या ठिकाणी देखील तितकीच चुरस आपल्याला पाहायला मिळू शकते. लोणावळ्यामध्ये SC प्रवर्गाचं आरक्षण पडलेलं आहे, तिथे SC महिला किंवा SC पुरुष हे कोणीही तिथे त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतं. आणि शेवटचं देहू नगरपंचायत, देहू नगरपंचायतीच्या बाबतीतली जी माहिती समोर येते त्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे की तिथे ओपन आहे की ओपन महिला आहे, परंतु जे सोर्सेस आमचे आहेत त्या सोर्सेसनुसार जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार या ठिकाणी ओपन महिला असं आरक्षण पडलेलं आहे. याच्या अगोदर SC महिला हे आरक्षण होतं आणि त्यानंतर आता या ठिकाणी ओपन महिला हे आरक्षण पडलेलं आहे. जर ओपन महिला हे आरक्षण देहूसाठी असेल तर जसं वडगावमध्ये आहे तसं या ठिकाणी कुठल्याही कॅटेगरीची कुठल्याही जातीची महिला भगिनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज टाकू शकते. आणि जर ते ओपन असेल, केवळ ओपन असेल तर निश्चित तळेगावसारखं या ठिकाणी पण चुरस असेल. कुठल्याही कॅटेगरीतला कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती हा त्या ठिकाणी आपली उमेदवारी अर्ज दाखल करू शकतो. वडगाव मावळ तालुक्यातील हे चार प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्था लोणावळा, तळेगाव, वडगाव, देहू नगरपंचायत. लोणावळा नगर परिषदेमध्ये SC आरक्षण आहे, तळेगाव दाभाडेमध्ये ओपन आहे, ओपन टू ऑल आहे. त्याच्यानंतर वडगाव नगरपंचायतीमध्ये खुला म्हणजे ओपन महिला आहे आणि आमच्या सोर्सेसनुसार देहूमध्ये ओपन महिला आहे किंवा मग ओपन, जर इन्फॉर्मेशन करेक्ट असेल तर ती ओपन महिलाच आहे. या चार ठिकाणचं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण एकंदरीत जाहीर झाल्यानंतर आता सगळ्यांनाच अपेक्षा आहे की अंतिम प्रभाग रचना होऊन प्रत्येक ठिकाणची प्रभागनिहाय आरक्षण किंवा त्या ठिकाणची आरक्षण सोडत केव्हा जाहीर होईल तर त्याची देखील कार्यक्रम पत्रिका आलेली आहे, त्याची बातमी किंवा त्याचे अपडेट्स तुम्ही दैनिक मावळवरती पाहू शकता. मात्र आता प्रत्यक्षात जेव्हा निवडणुकीच्या बाबतीतली रणधुमाळी सुरू झाली असं आपण म्हणू शकतो, कारण एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026च्या अगोदर इलेक्शन्स पूर्ण कराव्यात असे निर्देश दिलेले असताना आणि दुसरीकडे मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. आज नगराध्यक्ष पदाच्या सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. लवकरच अंतिम मतदार याद्या देखील येतील. प्रारूप रचना जाहीर झाल्या, जिल्हा परिषदेचे आरक्षण तर यापूर्वीच आपण पाहिलेलं आहे. जे निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्यानुसार लवकरच आता प्रभाग रचनेच्या निहाय आपल्याला आरक्षण देखील समोर येतील आणि एकूणच 3 नोव्हेंबरपासून खऱ्या अर्थानं रणधुमाळी सुरू झाली असं आपण म्हणू शकतो. या मावळ तालुक्यातील या सर्व निवडणुकांचे अपडेट्स पाहण्यासाठी आपण दैनिक मावळच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलला सतत फॉलो करा आणि त्यावरती तुम्हाला ते अपडेट्स मिळतील. सोबत दैनिक मावळच्या वेबसाईटवरती देखील तुम्ही बातम्यांच्या स्वरूपामध्ये अपडेट्स पाहू शकता. मावळ तालुक्यातील सर्व राजकीय घडामोडी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. आज आपण आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर त्याची संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत. अशा सर्व घडामोडी पाहण्यासाठी दैनिक मावळच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि जर तो माहितीपूर्ण वाटत असेल तर तो तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की शेअर करा. पाहत राहा दैनिक मावळ.